मी Sarika Anil Raskar, राहणार सातारा, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा. मला 4 वर्ष झालं मणक्याचा खूप त्रास होत होता. उजव्या पायातून शिरनस दबल्यामुळं चालता वगैरे येत नव्हतं. 5 मिनटंच मी चालू शकत होते. 5 मिनटाव्यतिरिक्त चालायचं म्हटलं तर अगोदर बसावं लागायचं आणि उठून परत कंटिन्यू करायला. मला माझ्या रिलेटिव्हकडून 4 वर्षापूर्वीच विनायक हॉस्पिटलचा पत्ता भेटला होता, पण भीतीपोटी आणि घरचे म्हणायचे 40शी 35ला ऑपरेशन नको, म्हणून मी ऑपरेशनला जरा दुय्यम दर्जा दिला आणि इतर होमिओपॅथी, आयुर्वेदिक औषध खात राहिले, पण मला कुठंच रिलीफ भेटत नव्हता. मग मी आत्ता ह्या महिन्यात MRI X-ray करून डॉक्टरांचा सल्ला घेऊन ॲडमिट झाले आणि ऑपरेशन खूप छान प्रकारे सक्सेस झाले. आणि मी आता ऑपरेशन झाल्यानंतर 2 तासातच चालायला लागले आणि आता बऱ्यापैकी रिलीफ आहे.
परत बोला.
3 किलोमीटर तरी साधारण चालले असेल आणि कंटिन्यू असे अर्धा तास म्हटलं तरी उभा राहू शकते. खूप छान ऑपरेशन झालेलं आहे आणि मला खूप आराम भेटलेला आहे.
अच्छा. तुम्ही आपल्या Dr.Avneesh Gupte सरांकडे विनायक हॉस्पिटलमध्ये MRI X-ray दाखवलं. त्यावेळेस तुमच्या MRIमध्ये तुमची प्रचंड शीर ही मणक्याची दबलेली होती गादी सरकल्यामुळे. त्यासाठी तुम्हाला ऑपरेशन करावं लागलं.
हो.
जसं की मणक्याचं ऑपरेशन करून तुम्ही लगेचच चालायला लागला.
हो.
चालताना तुम्ही पाहिलं की जो तुमचा अगोदरचा त्रास होता तो पूर्णपणे कमी झाला आहे.
कमी झाला, हो.
जेणेकरून तुम्हाला जो तुम्ही सुरुवातीला 5 मिनिटंसुद्धा व्यवस्थित नीट चालत नव्हत्या, आता तुम्ही स्वतः सांगितलं की 3 किलोमीटर आरामात तुम्ही चालल्यात.
आणि आवश्यक तेवढं चालू शकते आणि किती पण वेळ उभा राहू शकते. पहिलं मी 5 मिनिट चहा कडेपर्यंत पण उभा राहायचे, चहा ठेवायचा आणि खुर्चीत जाऊन बसायचं. चहा कडल्यानंतर मग दुसऱ्यांना गाळून द्यायचा.
हां, हां, हां.
एवढा मला जबरदस्त त्रास होता.
अरे बापरे! आता तर तुम्ही पूर्णपणे मोकळ्या झालेल्या आहात.
बॉडी पूर्णपणे तिरकी झाली होती. आता मी सरळ स्ट्रेट उभा राहू शकते. ह्याचंच मला खूप समाधान आहे.
जसं की आता आपण बघू शकतो. <chuckles> मला एक प्रश्न विचारायचा आहे. Dr.Avneesh Gupte सरांनी तुम्हाला मणक्याच्या ऑपरेशनाची गॅरंटी दिली होती?
हां, दिली होती, गॅरंटी दिलेली. तसा विश्वासू पण वाटत होता.
त्याप्रमाणे तुम्हाला रिझल्ट आले? <chuckles>
इथले अगोदरचे पेशंट पाहून खूप छान वाटलं की आपलं पण ऑपरेशन नक्की सक्सेस होईल आणि आता खूप बरं वाटत आहे.
हां. हां, हां, हां. तुमच्यासारख्याच त्रासाने वेदलेल्या लोकांना तुम्ही काय सल्ला द्याल?
खूप वर्ष वाट न पाहता डायरेक्ट डिसिजन घेऊन ऑपरेशन करणे, लवकरात लवकर बरे होणे.
जसं की तुम्ही पण 4 वर्ष वेदनांमध्ये होत्या.
खूप वेळ थांबला की खूप त्रास नंतर सहन करावा लागतो.
4 वर्ष तुम्ही सुद्धा वेदनांमध्ये होता. तुम्ही गोळ्या, औषधं, होमिओपॅथिक सगळं काही करून बघितलं.
हो हो.
शेवटी अल्टिमेटली त्रास जास्त असल्यामुळे तुम्हाला ऑपरेशन हे करणं भागच होतं.
जास्त त्रास वाढतच जातो, कुठेही कमी होत नाही.
हां.
त्यापेक्षा ऑपरेशन करून लवकरात लवकर कव्हर होणे.
अच्छा, चालेल. चला तर आपण तुम्हाला आता चालताना पण बघूया, पायऱ्यावर खाली करताना बघूया आणि गाडीवरती बसताना सुद्धा बघूया.
Okay. Okay.
म्हणजे इथे करताय तर घरी जाऊन नक्कीच करणार तुम्ही.
Okay.
धन्यवाद.